अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर काल झाला माझा सत्यनारायण आणि सत्यनारायण नंतर मग आता पूजा, म्हणजे आपण जे पूजा उचलत असतो दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करत असतो. तर कुठलीही पूजा असली, आपण पहिल्या दिवशी कुठलीही पूजा केलेली असली आणि ती पूजा उचलताना दुसऱ्या दिवशी त्या पूजेचं कसं म्हणजे ती पूजेची विल्हेवाट कशी लावायची किंवा पूजेचं विसर्जन कसं करायचं असतं, त्या पूजेची उत्तर पूजा कशी करायची असते. कुठलीही पूजा, मी फक्त सत्यनारायणच म्हणत नाही तर मी सगळ्या पूजांचं म्हणत असते. जर आपण केलेली पूजा पहिल्या दिवशी आपण जर चांगलं काम केलेलं असलं, चांगली पूजा केलेली असली मनापासून आणि दुसऱ्या पा दिवशी जर तिला उचलायची असते तर उत्तर पूजा जर करायची असली तर ती कशी करायची. कारण बऱ्याच अशा लेडीज आहेत किंवा बऱ्याच असं बऱ्याच गोष्टी अशा घडत असतात ज्यावेळेस आपल्याला पूजा उचलायची असते त्यावेळेस <clears throat> कसं असतं, एकदम अशी पटापट पटापट साध्या पद्धतीने पटकन असं पटापट उचलून ठेवून द्यावं, मग त्याचं काही महत्त्व पण राहत नाही, अपमान झालेल्यासारखं होत असतं. मग ते लक्ष्मीपूजन असो किंवा गुरुवारचे महालक्ष्मी व्रत असो किंवा गुरुचरित्र पारायण असो, कुठलीही पूजा तुम्ही कुठलेही व्रत वैकल्य करताय, कुठलीही पूजा मांडणी करताय तर दुसऱ्या दिवशी त्याची व्यवस्थित काळजी घेणं, ते व्यवस्थित त्याच्या त्याच्या जागेवर ठेवणं ह्या गोष्टी पण महत्त्वाच्या असतात. तर त्याची विल्हेवाट लावणं कशी असते, काय उत्तर पूजा करायची हे मी तुम्हाला आज थोड्याशा बारीक बारीक गोष्टी सांगणार आहे. माझ्या सांगितलेल्या गोष्टी ह्या तुम्हाला आवडतील पण कोणाला आवडणार पण नाही, किंवा मग याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी भरपूर लेडीजला माहिती असतील परंतु काही जणांना माहिती नसतं, काही जणांना त्यातलं नॉलेज नसतं किंवा त्यांच्यापर्यंत पाहिजे तेवढी माहिती पोचलेली नसते. त्याच्यामुळे मग मी आज माझ्या याच्यामधनं मला जेवढं माहिती तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ नक्की आवडत असतील तर माझ्या व्हिडिओंना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण बघूया की उत्तर पूजा कशी करायची.
पूजेला सुरुवात करत असताना असो किंवा उत्तर पूजा असो, देवाच्या कधीही जवळ जात असताना आपण स्वतः शुचिर्भूत असले पाहिजे, स्वच्छ असले पाहिजे. आपण स्वतः आपलं अंतर्मन जेवढं स्वच्छ असेल, आपलं बाह्यमन जेवढं स्वच्छ असेल तेवढं अजून चांगलं असतं. त्याच्यामुळे स्वच्छ पाय धुवून यावे, अगोदर हँडवॉश करून यावा स्वच्छ पद्धतीने, आणि त्यानंतर आपण संकल्प करतो किंवा अभिषेक सुरुवात करतो, देवपूजेला सुरुवात करतो, त्यावेळेस आपण जसं अग्नीला साक्ष मानून आपण दीपप्रज्वलन करत असतो तसंच आपण उत्तर पूजा करत असताना सुद्धा दीपप्रज्वलन केलं पाहिजे. कारण शांत शांत पूजा नको करायला पाहिजे. उत्तर पूजा म्हणजेच आपण देवाला त्या जागेवरनं आपण हलवत असतो आणि त्या सगळ्या गोष्टींची आपण व्यवस्थित ठिकाणी विल्हेवाट लावत असतो. त्याच्यामुळे माझ्या समयांमधले जे थोडंफार तेल शिल्लक होतं, कारण ज्या दिवशी सत्यनारायण असतो त्या दिवशी मी रात्रभर समई चालू देते जोपर्यंत समय चालत राहील तोपर्यंत रात्रभर तेल थोडं जास्त टाकलेलं असतं, त्याच्यामुळे रात्रभर समय चालू असते. आता ही समई सकाळी सकाळी फॅन लावला, मुली स्कूलला गेल्या तेव्हा सकाळी सकाळी ही समई भिजली होती फॅन चालू असताना. म्हटलं असू दे, आता पौर्णिमा पण नाही तरी संपत आलेली आहे, म्हणून मग त्याच्यामुळे मी लक्ष दिलं नाही आणि आंघोळ पण राहिलेली असल्यामुळे मग मी जवळ पाटाजवळ आली नाही. समई भिजली तर तिला भिजू दिली आणि दीपप्रज्वलन करून छोटा दिवा जरी असला तरी पण तो लावून घ्यायचा. त्यानंतर अगरबत्ती लावून घ्यायची. आता सुरुवातीला पहिले आज रात्री काल गुरुपौर्णिमा होती स दिवस म्हणजे पहिल्या दिवसाला, त्याच्यामुळे माझे हे ग्रंथ पण होते, त्याच्यामुळे मग मला ह्या ग्रंथांचं पण व्यवस्थित त्यांना पण ठेवायचे होते. तर अगोदर कुठल्याही सेवेची, कुठल्याही पाठाची उत्तरपूजा करायची असली मांडणीची, तर अगोदर दीपप्रज्वलन करून अगरबत्ती लावून आणि मग त्याला हळद कुंकू अक्षदा वगैरे सगळं त्यांना वाहून घ्यावे. जसं आपण पहिल्या दिवशी करतो तसंच करावं. हळद कुंकू अक्षदा वाहिल्यानंतर घंटी वाजवून द्यावी. आता घंटी का वाजवावी, कारण आपण कुठल्याही पूजेला सुरुवात करताना सुरुवातीला घंटी वाजवत असतो, कारण घंटी वाजवणे म्हणजे देवांपर्यंत जाणारा आवाज असतो. तर नमस्कार वगैरे करून घ्यायचा आणि त्यानंतर क्षमा प्रार्थना मागून घ्यायची. पहिली गोष्ट देवपूजा उचलताना क्षमा प्रार्थना मागून घ्यायची. क्षमा प्रार्थना मागणं म्हणजेच पहिल्या दिवशी आपल्याकडनं जी चुकी झालेली आहे किंवा त्या दिवशी जी चुकी झालेली असते ती त्या चुकीसाठी क्षमा मागायची असते. आता पहिल्या दिवशी मी जे कुंकुमार्चन क केलं होतं पौर्णिमेला, तर तिथला कुंकू उचलून मी मला स्वतःला कपाळीवर लावून घेतला, कारण तो कुंकू तुम्हाला माहिती असेल, माझा कुंकुमार्चनचा याच्या अगोदरचा व्हिडिओ आहे. तर तो कुंकुमार्चन कसं करावं, का करावं, कधी करावं, कोणी करावं, हा पूर्ण माझा व्हिडिओ आहे तिथं कुंकुमार्चनचा. त्याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे तिथं. तर त्यानंतर मग जेव्हा आपल्याला पाटावरचा कुठल्याही देवाला उचलायची सुरुवात करायची असेल तर पहिले टाळी वाजवून घ्यावी. आता टाळी का वाजवावी, ज्यावेळेस आपण देवाला नैवेद्य देत असतो आणि तो नैवेद्याचा ताट आपल्याला उचलायचा असतो तर डायरेक्ट असा असा डायरेक्टली एकदम ताट उचलून नाही घ्यायचा, त्यावेळेससुद्धा टाळी वाजायची, कारण देवाला जागृत करायचं की इथं मी काहीतरी हालचाल करत आहे. असं आपण एखादं एकदम छोटं लहान बाळ आहे आणि त्या छोट्या लहान बाळाला आपण डायरेक्ट त्याच्याकडे गेलो आणि सडनली आपण त्याच्याशी खूप मोठ्याने बोललो तर ते बाळ कसं घाबरतं, त्या टाईपचं आपली देवांची सेवा असते. डायरेक्ट देवाजवळ जायचं नाही आणि डायरेक्ट देवाला जोराने असं उचलायचं नाही. कधीही पहिले टाळी वाजवून घ्यायची, नैवेद्याचा ताट उचलताना पण पहिले टाळी वाजवून घ्यायची, ही गोष्ट लक्षात असू द्यायची. आता बघा, माझं जे तांदूळ आहेत, गहू आहेत सत्यनारायणचे, तर ते मी त्यांना एक वेगळ्या बरणी केलेली, त्यांना वेगळ्या डब्यामध्ये मी दोघींना वेगळं वेगळं ठेवून देते, म्हणजे पुढच्या नेक्स्ट सत्यनारायणला त्याच बरण्या मला व्यवस्थित काढता येतील आणि ते अशा ठिकाणी ठेवते की कधीही त्याला हात लागणार नाही.
आणि आपण जेव्हा देवांवरचे फुलं उचलत असतो तेव्हा फुलं उचलताना कुठलेही फुलं असो ते फुलं उचलताना त्यांना छान आपल्या नाकाजवळ घेऊन जायचं आणि त्यांचा सुगंध घ्यायचा डोळे बंद करून आणि पूर्ण त्याला अनुभवायचं असतं. प्रत्येक वेळेस कुठल्याही पूजेला तुम्ही दिवस दिवसभराची कुठलीही पूजा करताय, देवघराची जरी पूजा करताय तरी ते फुलं जवळ घ्यायचे, त्यांचा सुगंध घ्यायचा आणि मग ते निर्माल्यामध्ये टाकायचे. कारण पहिल्या दिवशी आपण केलेली पूर्ण सेवा तिथल्या पूर्ण पूजा मांडणीमध्ये गेलेली असते, त्याच्यामुळे ते फुलांना पण आपल्या सेवेचा एक आत्मा त्या फुलांमध्ये गेलेला असतो. त्याच्यामुळे पूर्ण तो सुगंध आपल्या आतमध्ये शरीरामध्ये जाऊ द्यायचा असतो नाकाद्वारे. तर त्यानंतरच त्यांना निर्माल्यामध्ये टाकायचं. आता माझा व्हिडिओ बंद झाला होता म्हणून मी सत्यनारायणासाठी सांगते तुम्हाला. ज्यावेळेस आपण सत्यनारायणाची पूजा मांडणी उचलत असतो त्यावेळेस पूजा मांडणी उचल उचलाय उचल उचलायच्या अगोदर बाळकृष्णांची जी मूर्ती असते ती मूर्तीच फक्त उचलायची. फक्त बाळकृष्णांची मूर्ती उचलून देवघरामध्ये ठेवायची, बाकीची पूजा मांडणी तशीच्या तशी राहू द्यायची. आणि बाळकृष्णांची मूर्ती उचलल्यानंतर मग तिथं सत्यनारायणच्या मागच्या पेजवर पुस्तकाच्या ज्या जी पोथी आहे त्याच्या मागच्या पेजवर एक मंत्र दिलेला आहे, तर तो मंत्र म्हणून घ्यायचा आणि मगच पुढची पूजा उचलायला चालू करायची. परंतु तिथं तांदूळ टाकायचे, जे अक्षदा असतात त्या टाकायच्या आणि तो मंत्र म्हणायचा. परंतु बाळकृष्ण तिथं असता कामा नये, बाळकृष्णांची मूर्ती तिथं राहू द्यायची नाही. पहिले बाळकृष्णांची मूर्ती उचलायची, मग तो मंत्र अक्षदा टाकून म्हणायचा असतो. मागच्या शेवटच्या पेजवर तो मंत्र दिलेला आहे. तर अशा प्रकारे सत्यनारायणची पोथीचं उत्तर पूजा करायची असते. बाकीच्या पोथींची तर म्हणजे बाकीच्या जे आपले उपवास असतात, बाकीची मांडणी असते ती अशा पद्धतीने करायची जशी मी सांगते तशी. म्हणून जिथली वस्तू तिथं ठेवा, कारण नेक्स्ट टाईम आपल्याला काही असो. आता माझे ग्रंथ आहेत, आता माझे ग्रंथ मला रोज कोणते लागत आहेत हे माझे वरती असतात आणि जे मला कधीकधी लागत असतात, कधीकधी आता नवनाथ पारायण आहे, गुरुचरित्र आहे, दुर्गा सप्तशती हे मला रेअरली लागत असतात, मग मी ते एक वेगळ्या जागेवर ठेवते. आता गुरुचरित्राचं जे ग्रंथ आहे तो ग्रंथ मी माझ्याकडे लाल पीस आहे, लाल वस्त्र आहे माझ्याकडे, जे कोरं लाल वस्त्र असतं ते लाल वस्त्र मी त्याच्यामध्ये तो ग्रंथ गुंडाळून देते व्यवस्थित पद्धतीने. कोरंच वस्त्र आहे ते मी दुकानावर आणला होता तो पीस, तर त्या पीसमध्ये मी ते गुरुचरित्र पारायणाचा जे ग्रंथ आहे तो गुंडाळून देते व्यवस्थित पद्धतीने. आणि हा ड्रेसचा बॉक्स आहे, मुलींचे जे नवीन ड्रेस येतात तर नवीन कोरे ड्रेस येतात त्याचा तो बॉक्स आहे, तर त्या बॉक्समध्ये मी असा ग्रंथ ठेवून देते. आणि तो ग्रंथ अशा ठिकाणी ठेवते की लॉफ्टमध्ये वरती, जो लॉफ्ट मी कधी जास्त ओपन करत नाही आणि केलाच तर मग यांना मी तो लॉफ्ट ओपन करायलाच लावते जास्त करून, म्हणजे मी पण तिथं जास्त जात नाही, तो लॉफ्ट खूप जास्त कमी ओपन केला जातो. तर अशा ठिकाणी मी तो ग्रंथ ठेवते, म्हणजे त्या ग्रंथाला कुठलाही हातबोट लागणार नाही. आणि राहिले हे सगळे ग्रंथ, तर ह्या बाकीच्या ग्रंथांना मी माझ्या देवघरामध्ये ठेवते, जे की सत्यनारायणचं पुस्तक आहे, सत्यनारायणचा फोटो आहे, असे ग्रंथ की ते मला प्रत्येक महिन्याला किंवा रोज मला लागत असतात. नित्यसेवा, स्वामीचरित्र सारामृत, वैभवलक्ष्मी मातेचं पुस्तक, विष्णू सहस्रनाम हे जे पुस्तकं आहेत मला, जे कुंकुमार्चन कसे करावे जे पुस्तके हे मला रोज लागत असतात, त्याच्यामुळे मग मी ते देवघरामध्ये ठेवते. आणि जे पुस्तकं मला रेअरली लागतात ते मी वेगळ्या ठिकाणी ठेवते. अशा तीन प्रकारे मी तीन पुस्तकं ठेवत असते, तीन ठिकाणी मी ग्रंथ ठेवत असते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित रित्या ही मांडणी उचलून घ्यायची. नेक्स्ट टाईम आपण कधीही त्या वस्तू घ्यायला जाऊ तर आपल्याला खूप टाईम कमी लागत असतो आणि आपल्याला आठवण असते की मी माझ्या नेहमीच्या जागेवरच ह्या वस्तू ठेवलेल्या आहेत असं म्हणून. आणि जे हे पाणी असतं, आपण कुठल्याही पूजा मांडणीचं जे कलशातलं पाणी असतं ते कलशातलं पाणी कधीच तुळशीला टाकायचं नसतं. तुळशी सोडून तुम्ही कुठल्याही झाडाला ह्या कलशातलं पाणी टाकू शकतात. तुळशी ही एवढी पवित्र आहे बघा, अजूनसुद्धा काही लेडीज आणि काही जेंट्स देवपूजा झाल्यानंतर देवपूजा केलेल्याचं पाणी म्हणजे देव धुतलेल्याचं पाणी, देवांना आंघोळ घातलेल्याचं पाणी हे तुळशीला टाकत असतात. तर ते करणं पण खूप चुकीचं आहे, कारण तुळशी ही खूप पवित्र आहे. तुळशी मातेला कधीच ते पाणी जे ता कलशामधलं जे पाणी आहे किंवा देवपूजा केल्याचं जे पाणी आहे ते कधीच तुळशीला टाकायचं नसतं. आणि त्यानंतर मी तो जो माझा चौरंग उचलला तर त्या चौरंगावर जिथं पूजा मांडली होती तिथं मी हळदी कुंकू आणि अक्षता वाहून दिल्या आणि तिथं जी पेटवलेली समई होती ती ठेवून दिली. आता हे का ठेवते मी नेहमी, कारण की आपण जी पूजा मांडणी तिथं केली होती ती जागा खूप जास्त सकारात्मक झालेली असते, ती जागा खूप जास्त पॉझिटिव्ह झालेली असते. त्याच्यामुळे जेवढ्या वेळपर्यंत ती समई चालेल, जेवढ्या वेळपर्यंत तो दिवा चालेल तोपर्यंत ती मी तिथंच राहू देते, कारण ती जागा जास्तीत जास्त पॉझिटिव्ह झालेली असते. आणि थोडा वेळ पर्यंत त्या जागेमध्ये तेवढी सकारात्मकता राहिलेली असते, टिकून ठेवलेली असते. त्याच्यामुळे आपला तिथं पाय पडू नको, पडावा नको पाहिजे, पाय पडायला कोणाचा नको पाहिजे. त्याच्यामुळे तिथं स्वस्तिक पण काढलेला असतो आपण चौरंग मांडायच्या अगोदर, तर मग तिथं ती सकारात्मक जागेवर मी समय ठेवून देते. आता जे आसन असतं ते आसन पण उचलताना त्या आसनची आपण आसनाचा नमस्कार केला पाहिजे. आसनाचा नमस्कार का केला पाहिजे, कारण त्या आसनवरच बसून आपण सगळ्या सेवा केलेल्या असतात आणि ते आसन पण तेवढंच श्रेष्ठ बनलेलं असतं. जे पहिल्या दिवशी मी संकल्प सोडला होता, संकल्प केला होता, ते पाणीसुद्धा तुळशीला टाकायचं नाही. तुळशी सोडून कुठल्याही झाडाला ते संकल्प केलेल्याचं पाणी टाकायचं असतं. त्यानंतर आता राहिले जे अगरबत्तीचं आपलं अगरबत्ती असते, अगरबत्तीचं जळाल्यानंतर जे पडलेलं असतं, जे रक्षा पडलेली असते ती पण एका व्यवस्थित तुम्ही जर खूप जास्त सेवा केलेल्या आहेत. आता गुरुचरित्र पारायणाची आपली सेवा चालते सात दिवस, तो गुरुचरित्र पारायण असतो, नवनाथ पारायण असतो, जी आपण सात दिवसाची अखंड सेवा करी केलेली असते मोठ्या सेवांचं, तर मी ते जे रक्षा असते अगरबत्तीची, धूपची रक्षा असते ती एकत्र डिशमध्ये जमा करून पूर्ण सात दिवस एकत्र जमा करून मग मी ते एका डब्बीमध्ये भरत असते. आणि ज्यावेळेस मुली वगैरे कोणी आजारी पडलं, घरामध्ये काही प्रॉब्लेम राहिला तर त्या रक्षेचा मी यूज करत असते. अजूनही माझ्या देवघराच्या डब्बीमध्ये, अष्टगंधाच्या डब्बीमध्ये अजूनही माझी गुरुचरित्राची रक्षा असते, नेहमी असते. माझे गुरुचरित्र लावलेला ग्रंथ असतो. ज्यावेळेस पारायण चालू असतं किंवा आपण कुठल्या तरी मोठ्या सेवा केल्या आहेत आणि त्या मोठ्या सेवांची जी रक्षा पडलेली असते तर ती रक्षा मी निर्माल्यामध्ये टाकत नाही, ती मी एका डबीमध्ये भरून ठेवते. आणि कधीतरी काहीतरी क्रिटिकल वाटतं आहे, मुली आजारी पडल्या आहे, ताप उतरत नाही आहे किंवा काहीतरी प्रॉब्लेम आहे एक्स वाय झेड, तर मी ती अक्षदा त्यांच्या कपाळीला लावत असते, मानेला लावत असते. तर अशा पद्धतीने आजूबाजूला जे आपण पूजा मांडण्याच्या आजूबाजूला जे रांगोळी असते, रक्षा असते, काहीही पूजेचं जे साहित्य असतं तर त्याला झाडूने आणि सुपडीने कधीही त्याला झाडू सुपडी लावायची नाही आणि ते न डस्टबिनमध्ये पण टाकायचं नाही. आता ही आजूबाजूची जागा थोडीशी असं आरंवरं म्हणजे साध्या पद्धतीने झाडून घ्यावी तिला आणि ते सगळं निर्माल्यामध्ये टाकावं. तिला जर कधी आपण डस्टबिनमध्ये टाकली तर ते म्हणजे एक खूप विचित्र पद्धत आहे ती. आता मी तुम्हाला सांगते, मी जेव्हा सोसायटीमध्ये नविकाला अकरा साडे अकराला घ्यायला जाते तेव्हा गणपतीच्या दिवसांमध्ये बघा, गौरी गणपतीला, नवरात्रीच्या दिवसांमध्ये बघा, लोकांच्या घरांमध्ये सत्यनारायण झालेले असतात, लोकांच्या घरांमध्ये पूजा झालेल्या असतात, गणपतीचं जे विसर्जन करण्याचं जे निर्माल्य असतं, ह्या सगळ्या गोष्टी डस्टबिनमध्ये जे डस्टबिन घेणारे येतात खाली, तर त्या डस्टबिनमध्ये भरपूर जणांच्या केळीचे खांब, निर्माल्य, फुलमाळा वगैरे असं सगळं डस्टबिनमध्ये फेकलेलं असतं. परंतु मला तरी वाटतं ना हे खूप चुकीचं आहे. आता आपल्या ज्या समई असतात, आरती असतात, दिवे असतात, त्यांच्यामध्ये आपल्या वाती उरलेल्या असतात. मग त्या फुलवाती असो किंवा लांबवाती असो तर त्यासुद्धा आपण डस्टबिनमध्ये फेकून देतो. तिथंच आपण घासायला जातो तर तिथंच आपण कुठेतरी बेसिंगमध्ये वाहू घालून देतो किंवा खाली अंगणामध्ये कुठेतरी खाली फेकून देतो आपण. तर तसं न करता आता बघा मी हा स्पेशल डबा केलेला आहे. माझ्या जेवढ्याही वाती उरतात, ज्या वाती माझ्या संपलेल्या आहेत म्हणजे जळून त्या अर्धवट उरलेल्या आहेत, तर त्या वाती फेकून न देता असा एक वेगळा डबा करून घ्यायचा आणि त्या डब्यामध्ये या वाती सगळ्या जमा करून घ्यायच्या. भरपूर अशा वाती जमा झाल्या, आता आपल्याला वाटतंय की ह्या वातींची आता विल्हेवाट लावली पाहिजे, तर भरपूर अशा वाती जमा झाल्या, मग त्या फुलवात असो किंवा लांबवात असो, तर एक दिवशी त्यांना आपण जे कापूर जाळतो तो जो कापूर जाळण्याचा जे दिवा असतो किंवा कुठलीही तुम्ही पंती घ्या, काहीही घ्या, दिवा घ्या, पंती घ्या, काहीही घ्या, तर त्याच्यामध्ये त्या वाती टाकायच्या, थोडंसं त्याच्यावर थोडंसं तूप टाकायचं आणि त्याच्यामध्ये तुम्ही भीमसेनी कापूर टाका, कुठलाही साधा कापूर टाका, काही टाका तुम्ही त्याच्यावर आणि ते जाळून द्यायचं. आता ते जाळल्यानंतर त्याची पूर्ण रक्षा होते, त्या वाती फेकून द्यायच्या नाही, ते फेकणं म्हणजे खूप चुकीचं आहे. तर मी असं नेहमी ह्या वाती माझ्या जमा झाल्या की नेहमी मी या गोष्टी करत असते. त्या वाती भीमसेनी कापूर थोडासा टाकायचा, त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही तूप टाकू शकता, तर त्या टाक त्यांना पूर्ण जाळून द्यायचं आणि पूर्ण जाळल्यानंतर मग त्यांची रक्षा तयार होते आणि ती रक्षा ही पाण्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ते आपल्या कुंडींमध्ये टाकून द्यायचं.
आता माझंही निर्माल्य आहे, पूर्ण मी एक निर्माल्याची पिशवी करत असते. ती निर्माल्याची पिशवी भरली की इथं आजूबाजूला काहीतरी रिकामी जागा आहे जिथं पायदळ येणार नाही. आता एक शेती आहे, मी एक शेत शोधून काढलेलं आहे, तर त्या शेतामध्ये मी अशा प्रकारचं हे निर्माल्य टाकून येते.
तर जर का तुम्ही अशा प्रकारे सगळे वस्तू व्यवस्थित जागेवर ठेवल्या आणि जर त्यांना त्या त्यांची जागा त्यांच्या त्यांच्या जागेवर जर ठेवली आणि नेक्स्ट टाईम तुमची काहीतरी पूजा राहिली तर तुम्हाला त्या वस्तू लगेच वेळेवर सापडतात, म्हणून आपला वेळेची बचत पण होते, आपला टाईम पण वाचतो. आणि म्हणजे कसं असतं, आपण काय करतो ना, जेव्हा आपण देवपूजा उचलतो तेव्हा देवपूजा उचलत असताना आपण जिथं हात गेला तिथं अशा वस्तू अशा आपण खुपसत असतो किंवा घालत असतो, कारण आपल्याला पुढचं काम असतं असं म्हणून. आणि एकदाचं कसं असतं, कोणी कोणी कसं करतं ना, जाऊ दे झाली पूजा, आता झालं, कालचा दिवस महत्त्वाचा होता, आज काही नसतो. परंतु नेक्स्ट टाईम जेव्हा आपल्याला परत पूजा मांडण्याचा वेळ येतो त्यावेळेस परत आपल्याला प्रॉब्लेम येतो, मग आपण इकडं तिकडं वस्तू शोधत असतो. तर अशा प्रकारे छान अशी उत्तरपूजा करून घ्यायची. कुठल्याही पूजेची उत्तरपूजा करताना अशी उत्तरपूजा करून घ्यायची. तर अशी होती माझी उत्तरपूजा आजची. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल आणि जर तुम्ही चॅनल जर कधी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला खूप छान छान व्हिडिओ बघायला मिळतील माझ्या थ्रू. तर श्री स्वामी समर्थ.